मंचावर उपस्थित गेले 3 दिवसाचे सर्वच मान्यवर मार्गदर्शक, त्याचबरोबर आमच्या गटाच्या मार्गदर्शिका शेख मॅडम आणि समोर बसलेले सर्व माझे शिक्षकवृंद, बंधू आणि भगिनींनो, पहा, फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण सर्वांनी सकाळी भालेराव सरांनी खूप चांगलं उदाहरण दिलं की समुद्रावरती दोन माणसे फिरत असतात, त्यातला एक माणूस मासे पकडून समुद्रात टाकतो आणि त्या माशांचा जीव वाचतो. त्याप्रमाणे सर्व जरी शिक्षक इथे उपस्थित नसतील, जे आलेले आहेत त्यांनी इथले मूल्ये जे घेऊन गेल्यानंतर मुलांमध्ये रुजवले तर खूप चांगली गोष्ट होईल. आपण सकारात्मक विचार करूया, नकारात्मक विचार करण्यापेक्षा सकारात्मक विचार करूया. आणि एक सुंदर असं गीत गाणं मी लिहिलेलं आहे आत्ता आणि ते मूल्यवर्धन शिक्षण या संदर्भात आहे. ते गीत मी आता सादर करतो सर्वांसमोर. ते काय फार असं मला ताल वगैरे लावण्याचा प्रयत्न करतो मी, फक्त एक कडवं आहे, सुरुवातीचं कडवं तुम्हाला बोलून दाखवतो. सर्वांनी अगदी ग्रुपने ते शेवटचं कडवं फक्त माझ्या पाठीमागं बोलायचं. मूल्यवर्धन शिक्षण देव मुलांना आपण, देव मुलांना आपण मूल्यवर्धन शिक्षण. हे असं एक मिनिट, एक मिनिट, हे असं आहे, तुम्ही फक्त देव मूल्यवर्धन शिक्षण असं बोलायचं प्रत्येक कडव्याच्या नंतर. ठीक आहे. मूल्यवर्धन शिक्षण देव मुलांना आपण, देव मुलांना आपण मूल्यवर्धन शिक्षण.
देऊ मुलांना आपण मूल्यवर्धन शिक्षण.
न्याय स्वातंत्र्य समतेन मूल्य रुजूया ममतेन.
स्वातंत्र्य समतेन रुजवूया.
न्याय स्वातंत्र्य समतेन मूल्य रुजूया ममतेन.
स्वातंत्र्य समतेन मूल्य रुजूया ममतेन.
मूल्य रुजूया ममतेन देऊ मूल्यवर्धन शिक्षण.
मूल्यवर्धन शिक्षण.
मुलांना बसूया गटामध्ये, अध्यापन करू थाटामध्ये.
अध्यापन करू थाटामध्ये.
मुलांना बसूया गटामध्ये,
बसूया गटामध्ये.
अध्यापन करू थाटामध्ये.
अध्यापन करू थाटामध्ये.
अध्यापन करूया थाटामध्ये, देऊया मूल्यवर्धन शिक्षण.
करूया थाटामध्ये.
बंधुता अन जबाबदारी.
बंधुता आणि जबाबदारी.
चर्चा करू आपण भारी.
चर्चा करू आपण भारी.
चर्चा करू आपण भारी, देऊ मूल्यवर्धन शिक्षण.
चर्चा करू आपण भारी, देऊ मूल्यवर्धन शिक्षण.
करुणा सेवा भाव करू.
करुणा सेवा भाव करू.
करू आपण ज्ञान दान.
करू आपण ज्ञानदान.
करू आपण ज्ञान दान, देऊ मूल्यवर्धन शिक्षण.
करू आपण ज्ञानदान, करू मूल्यवर्धन शिक्षण.
करू आपण राष्ट्रभक्ती.
करू आपण राष्ट्रभक्ती.
आपण आहोत राष्ट्रशक्ती.
आपण आहोत राष्ट्रशक्ती.
आपण आहोत राष्ट्रशक्ती, देऊया मूल्यवर्धन शिक्षण.
आपण आहोत राष्ट्रशक्ती, देऊ मूल्यवर्धन शिक्षण.
श्रम प्रतिष्ठा रुजवूया.
श्रम प्रतिष्ठा रुजवूया.
मुलांमध्ये सुधार करूया मुलांचे बालपण.
सुधार करूया मुलांचे बालपण.
सुधारू मुलांचे बालपण, देऊ मूल्यवर्धन शिक्षण.
सुधारू मुलांचे बालपण, देऊ मूल्यवर्धन शिक्षण.
मूल्यवर्धन शिक्षण देऊ मुलांना, मूल्यवर्धन शिक्षण देऊ मुलांना आपण.
मूल्यवर्धन शिक्षण देऊ मुलांना आपण.